नमस्कार मित्रांनो, खरीप आणि रब्बी पिक विमा दोन हजार पंचवीस या हंगामासाठी शासनाकडून मोठी तरतूद करण्यात आली आहे. सुधारित पिक विमा योजनेअंतर्गत खरीप हंगाम दोन हजार पंचवीसकरिता अग्रिम राज्य हिस राज्य हिस्सापोटी पंधराशे तीस कोटी रुपयाचा निधी विमा कंपन्यांना अदा करण्यासाठी योजनेच्या बँक खात्यामध्ये उपलब्ध करून देण्यात आला आहे. त्याबाबतचा शासन निर्णय म्हणजे जी आर काढून निधीस मान्यता देण्यात आली आहे. ही पंधराशे तीस कोटीची रक्कम फक्त दोन हजार पंचवीसच्या हंगामासाठी आहे. यात मागील हंगामातील पीक विम्यासाठी नाही, हे सर्वांनी लक्षात घ्यावे. राज्यात सुधारित पीक विमा योजना राबवण्यासाठी शासनाने जी आर काढून मान्यता देण्यात आली होती. त्यामध्ये दोन कंपन्यांचा समावेश असून यात भारतीय कृषी विमा कंपनी आणि I C I C I general insurance या दोन कंपन्या आहेत. केंद्र शासनाच्या या योजनेसाठी मार्गदर्शक सूचना राज्याला प्राप्त पत्राद्वारे झाल्या होत्या. म्हणून या योजनेच्या अंमलबजावणीसाठी आणि ती सुरळीत व्हावी म्हणून इस्क्रो बँक खाते सुरू करणे आवश्यक असते. ते खाते काढून त्या खात्यावर ही रक्कम जमा करावी लागते. हे खाते काढले आहे आणि आता ही पंधराशे तीस कोटी रुपयाची तरतूद करून ही योजना सुरळीत चालू व्हावी आणि त्यात अडथळा येऊ नये म्हणून राज्य हिस्सा जो की पन्नास टक्के आहे, राज्य शासनाकडून मंजूर करून दिला आहे. हे पंधराशे तीस कोटी मागील काही विमा देणे बाकी शिल्लक असेल तर त्यासाठी वापरता येणार नाही, हे या जी आरमध्ये स्पष्टपणे नमूद केलेले आहे. म्हणजे एक रुपयात पीक विमा योजनेत किंवा त्याआधीच्या पीक विमा योजनेमध्ये ही रक्कम वापरता येणार नाही, हे स्पष्ट झाले आहे. सुधारित पीक विमा योजना ही खरीप दोन हजार पंचवीस आणि रब्बी दोन हजार पंचवीस सव्वीस या एका वर्षासाठी चालू आहे. कदाचित पुढील वर्षी यात काही बदल होऊ शकतो. त्यानुसार सध्या पीक विमा भरून घेण्यासाठी अर्ज स्वीकारणे चालू असून हा पीक विमा भरण्याची शेवटची तारीख ही एकतीस जुलै आहे. धन्यवाद.